नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवती पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. आई देवी भागवती, तुझ्या चरणी एकच प्रार्थना आहे, तुझ्या सगळ्या भक्तांपर्यंत तू पोहोच आणि तुझी महती त्यांना कळू दे आणि तुझा आशीर्वाद, तुझा वरदहस्त नेहमी त्यांच्या शिरेवर राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय. सावित्री सत्यवान कथा. श्री नारायण म्हणाले, नारदा, राजा अश्वपतीने यथासांग पूजा केल्यावर सहस्त्र सूर्याचा प्रभाव असणाऱ्या भगवतीने त्याला दर्शन दिले. तिने सांगितले, मला तुझी इच्छा माहीत आहे. तुझ्या राणीला कन्याप्राप्ती हवी आहे आणि तुला पुत्रप्राप्ती. क्रमाक्रमाने तुम्हाला दोन्ही प्राप्त होतील. नंतर देवी अंतर्धान पावली. राजाला प्रथम कन्या झाली. तिचे नाव सावित्री ठेवले. ती रूप यौवनाने संपन्न अशी झाली. तिने द्युम्न सेनाच्या सत्यवादी, सुशील आणि गुणाने श्रेष्ठ अशा पुत्राला सत्यवानाला मनोमन पती मानले होते. राजाने तिचे लग्न सत्यवानाशी लावून दिले. एका वर्षानंतर एकदा पित्याच्या आज्ञेप्रमाणे तो वनात लाकडे, फळे आणि आणण्यासाठी गेला. त्या दिवशी सावित्रीही त्याच्याबरोबर वनात गेली होती. सत्यवान वृक्षावर पडून मृत्यू पावला तेव्हा यमराज त्याचा सूक्ष्म देह घेऊन यमपुरीकडे निघाला. सावित्रीही त्यांच्याबरोबर निघाली. तेव्हा यमराजाने तिला न नेण्याबद्दल सांगितले. ती म्हणाली, पतीला सोडून मी कुठे जाऊ? आपण ज्ञानी आहात. माझ्या काही शंकाचे आपण निराकरण करा. यमराजाला हा 12 वर्षाच्या बालिकेचे विदुषित्व पाहून आश्चर्य वाटले. त्याने तिला वर दिला की तू सत्यवानाची सौभाग्यवती प्रिया हो, आणखीन वर माग. तिने स्वतःला 100 पुत्र, पित्यालाही 100 पुत्रांची प्राप्ती व्हावी, तसेच श्वरांना नेत्र आणि राज्यप्राप्ती व्हावी असे वर मागितले आणि ते यमराजाने तिला दिले. आणि नंतर जीवांचा कर्म विपाक सांगितला, पापांच्या फलांचेही वर्णन केले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.